नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण शिंदे students कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. पण छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण मात्र फार दुर्लक्ष करतो आणि मग त्या ज्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये उद्भवतात त्यावेळेस मात्र कुठेतरी आपल्याला परत एकदा असं वाटतं की अरे मी लक्ष दिलं असतं तर ह्या गोष्टी टाळल्या असत्या, त्या गोष्टी टाळल्या असत्या, असं झालं असतं, तसं झालं असतं, बरंच काही आपण म्हणायचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणून सांगायचा उद्देश असा की आपण आरोग्याची योग्य काळजी घेतली तर आपण बऱ्याचशाच गोष्टी ह्या टाळू शकतो, बरेचसेच आपले विकार टाळू शकतो. आणि म्हणून आज मी एका नवीन टॉपिकवरती बोलणार आहे, तो म्हणजे सगळ्यांच्या घरामध्ये खरं तर कोणाला नाही तर कोणाला त्याचा त्रास असतो, तो म्हणजे अपचन. आता अपचन हे फार कॉमन झालंय, पण ते कारण आपण थोडेसे समजून घेऊया आणि मग त्याच्यावरती मी तुम्हाला उपाय सांगेन. मित्रांनो, अपचन होण्यासाठी एक की आपला आहार हा योग्य वेळेत असणं फार गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस 3 शिफ्टमध्ये ज्यांची कामं चालतात त्यांच्या आहाराचं काय पुढे मागे असतं. त्याच्यानंतर काही जण फारच काम करतात, कामाचा वेगळा ताण असतो किंवा ट्रॅव्हलिंगचं काही काम असेल, मार्केटिंग असेल किंवा सेल्स जे काय असेल, अशा ठिकाणी आहारामध्ये काय होतं, अशा ठिकाणी काम करणाऱ्या लोकांमध्ये अडचणी अशा येतात की योग्य वेळेत त्यांना आहार घेता येत नाही. किंवा दुसरी गोष्ट अशी असते की कुठेतरी आपण कंटाळा करतो योग्य वेळेत आहार घेण्याचा. पण मित्रांनो, या सगळ्या गोष्टींमुळे होतं असं की आहार जर योग्य वेळेत नाही घेतला तर मात्र पोटाच्या अनेक तक्रारी हे आपल्याला चालू होतात. आणि आजकालच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये जर आपण बघितलं तर 25-30 पासूनच आपल्याला अनेक वेगवेगळे आजार विकार व्हायला सुरू होतंय. आणि म्हणून ही सुरुवात होते, त्याचं कारण असं आहे की योग्य आहार आपण घेत नाही. दुसरी गोष्ट की आपल्याला योग्य रेस्ट घ्यायची आहे, विश्रांती घ्यायची आहे, झोप घ्यायची आहे. की या जर गोष्टी जर व्यवस्थित आपण सांभाळल्या तर मला नाही वाटत की आपल्याला कोणत्या प्रकारचा विकार होऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये अजून एक फार महत्त्वाची गोष्ट मला ॲड करायची आहे, ते म्हणजे पाणी. बऱ्याच वेळेस आपण बघतो की आपण जर स्वतःला अनालिसिस केलं स्वतःचा रोजच्या रोज, तर हे लक्षात येईल की आपण रोज किती लिटर पाणी पितो. तुम्ही कुठेही कामाला असा, कुठेही काम करा, नोकरी करा, व्यवसाय करा, पण शरीराच्या काळजीसाठी किमान दिवसातून 3 लिटर तरी पाणी पिणं हे जास्त गरजेचं आहे. कारण मित्रांनो, पाणी आणि विकार ह्या दोन्ही गोष्टींची सांगड मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की पाणी जर आपण योग्य वेळी योग्य पिलो तर पोटाचे जे काही विकार आहेत ते आपल्याला कधीही होणार नाहीत. आणि सगळे विकार होण्याची जननी म्हणजे आपलं पोट आहे. म्हणजे कोणताही विकार असू द्या, त्याची सुरुवात पोटापासून होते. आणि त्याच पोटाला जर आपण व्यवस्थित ठेवायचा प्रयत्न केला तर मला असं वाटतंय की कोणताही आजार आपल्याला होणार, अनेक आजार विकारांपासून आपण लांब राहू. आणि त्याच्यासाठी आपण योग्य काळजी घेणं, आहाराचं योग्य नियोजन करणं, हे जर केलं तर अडचणी फार अशा वाढतील असं मला वाटत नाही. पण पचनाची जी काही समस्या आहे ते प्रत्येक घरामध्ये कोणाला नाही कोणाला तरी असते. कारण आजकाल ज्या पद्धतीचं आपण जेवण करतो, योग्य प्रकारे जर रेस्ट घेत नसेल तर अनेक लोकांना या सगळ्या समस्या असतात. आणि म्हणून मित्रांनो, आहाराच्या बाबतीत ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. नियोजन व्यवस्थित करा की जेणेकरून तुम्हाला कोणताही आजार होणार नाही. तर पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा उपाय एकच जो घरगुती आपण करू शकतो की जी गोष्ट, जी वस्तू आपल्या घरामध्ये सहजरित्या उपलब्ध होते ती म्हणजे बडीशोप. करायचे काय की बडीशोप तर आपण बऱ्याच वेळेस जेवणानंतर वगैरे खाण्याचा प्रयत्न करत असतो, खात असतो. पण हा जो उपाय आहे तो थोडासा वेगळा आहे. तर तुम्हाला करायचे काय की संध्याकाळी रोज झोपताना, झोपायच्या अगोदर तुम्हाला काय करायचंय, 1 कप पाणी गरम करायचंय आणि त्या 1 कप गरम केलेल्या पाण्यामध्ये 1 चमचा बडीशेप टाकून रात्रभर ते पाणी तसंच ठेवायचंय. सकाळी उठल्यानंतर अमावस्यापोटी तेच पाणी कपातलं व्यवस्थित गाळून घ्यायचंय आणि मग ते प्यायचंय. असं जर तुम्ही रोज 11 दिवस करायचा प्रयत्न केला आणि ते करायचंच आहे तर पोटाचे जे काही विकार आहेत, अपचनाचे स्पेशली जे विकार आहेत ते तुमचे दूर होऊ शकतात. त्याचबरोबर मला असं वाटतंय आहारामध्ये ओव्याचं सेवन हे रोजच्या रोज थोडं का होईना असावं की जेणेकरून पोटाच्या विकारांसाठी सुद्धा ओवा सुद्धा खूप लाभदायक आहे. पण बऱ्याच वेळेस ओवा थोडासा तिखट लागतो आणि मग खायला आपल्याला आवडत नाही. तर बडीशोप ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, सगळेजण फार आवडीने खात असतात, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत. तर हा जो सांगितलेला उपाय आहे, जर तुम्ही रोज जरी केला तरी काहीही फरक पडणार नाही, कारण की ते आयुर्वेदिक आहे आणि आयुर्वेदाच्या गोष्टी ह्या कधीही माणसाला साईड इफेक्ट देत नाहीत. आणि म्हणून त्याच्यासाठी आपण विनंतीपूर्वक या सगळ्या गोष्टी थोड्याशा लक्षात ठेवाव्यात आणि साधा उपाय आहे पण फार जालीम उपाय आहे, याचा आपण जर योग्य वापर केला आणि रोज तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये जर बदल घडवायचा असेल, काही आहाराच्या समस्येतून तुम्हाला जर बाहेर यायचं असेल तर हा उपाय नक्कीच तुम्ही रोज करा. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.